नवरात्र उत्सवाचे पवित्र वातावरण सर्वत्र असताना हाच मुहूर्त साधत शहरात तीन शाखेच्या माध्यमातून ग्राहकांशी संबंधित असणाऱ्या मयूर अलंकारने आपली चौथी शाखा तपोवन लिंक रोडवरील रामीबाई भवन शेजारी असणाऱ्या अवध या वास्तूत सुरू केली आहे. या भव्य दालनाचे उद्घाटन मयूर अलंकारचे ज्येष्ठ संचालक बाळकृष्ण शहाणे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी शहाणे परिवाराच्या वतीनं अतिथींचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी आमदार सीमा हिरे, देवयानी फरांदे, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेवक प्रशांत दिवे हे उपस्थित होते. संचालक मुकुंद शहाणे, मयूर शहाणे, वैभव शहाणे तिसऱ्या पिढीने आता मयूर अलंकाराची सूत्रे हाती घेतली आहेत. आमदार सीमा हिरे आणि देवयानी फरांदे यांनी या नव्या दालनाला शुभेच्छा दिल्या.
नवरात्र उत्सव या शुभ मुहूर्तावर शहाणे परिवाराने द्वारका परिसरात चौथ्या शाखेचा, मयूर ज्वेलर्सच्या चौथ्या शाखेचा शुभारंभ केलेला आहे. नाशिकमध्ये अत्यंत सुंदर डिझाईन, त्याचबरोबर सचोटी आणि प्रामाणिकपणा आणि नाशिकमध्ये सुप्रसिद्ध असलेलं मयूर ज्वेलर्स हे आहे आणि त्यामुळे निश्चितच मला खात्री आहे की ग्राहकांच्या पसंतीला हे ज्वेलर्सचं शॉप नक्कीच उतरेल. कारण आपण बघतो की सण आणि उत्सव येत आहेत, लग्न सराई असेल, यावेळेला लोकांची पसंती असते, गुरुपुष्यामृत असेल, सोनं घेण्याकडे कल असतो आणि त्यामुळे निश्चितच मला वाटतं या शॉपला सुंदर असं त्यांनी इंटिरियर आणि लोकेशन आहे, चांगला प्रतिसाद मिळेल. माझ्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
शहाणे परिवाराच्या माध्यमातून मयूर अलंकारची आज नाशिक शहरामध्ये चौथी शाखेचं उद्घाटन होत आहे. पिढ्यानपिढ्या ह्या व्यवसायामधल्या असलेल्या शहाणे परिवार आज चौथ्या शाखेमध्ये ते पदार्पण करत आहे, याचा मनापासून आनंद होत आहे आणि मयूर अलंकारच्या ह्या चौथ्या शाखेला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
संचालक मयूर शहाणे यांनी एकदा तरी या नव्या पिढीला भेट देण्याचं ग्राहकांना आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी मयूर राजेंद्र शहाणे, संचालक मयूर अलंकार. नुकताच काठे गल्ली तपोवन लिंक रोड या ठिकाणी मयूर अलंकारच्या चौथ्या शाखेचा शुभारंभ झालेला आहे आणि ग्राहकांचा उदंड प्रतिसाद या शाखेला लागू राहिला. तर मी नक्कीच सर्व नाशिककरांना, खास करून नाशिक रोड, काठे गल्ली, इंदिरानगर, रामनगर इकडच्या गिरायकांना मी विनंती करेल का तुम्ही नक्कीच एकदा या शोरूमला भेट द्या.
आपण एक संकल्पना घेऊन चालले होते, वारसा म्हणजे काय?
वारसा म्हणजे आता ही जी मयूर अलंकार पेढी जी आहे, या पेढीचं बीज जे रोवलं हे आमच्या आजोबांनी बाळकृष्ण कुशाभाऊ शहाणे, त्याच्यानंतर आमचे वडील राजेंद्र शहाणे यांनी ते पुढे नेलं आणि आता आमची तिसरी पिढी जी आहे त्याच्यामध्ये मुकुंद, मयूर आणि वैभव ही पिढी पुढे घेऊन चालली आहे. आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे का पुढची येणारी पिढी देखील मयूर अलंकारचा वारसा हा असाच जपत, ज्या विश्वासाने मयूर अलंकारचे आतापर्यंत काम केलेलं आहे त्याच विश्वासाने पुढची पिढी पण असंच काम करेल असं मला नक्कीच खात्री आहे.
ग्राहकांचे समाधान आणि विश्वास या बळावर मयूर अलंकारने आपली वेगळी ओळख निर्माण केली. या प्रसंगी शहाणे परिवारातील सदस्य, हितचिंतक आणि ग्राहक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.